आजची सर्वात मोठी बातमी, आजची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते पंधराशे रुपये थेट थेट खात्यात. तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळाला, आता जून महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते तुमच्या खात्यात आता जमा होणार आहेत, जमा होणार. अजून जरी पैसे तुमच्या खात्यात आले नसतील तर थोडी वाट बघा, याच महिन्यात तुमच्या खात्यात पैसे येतील. मी तुम्हाला तारीख सांगतो, वीस जून नंतर, वीस जून नंतर तुमच्या खात्यात पंधराशे रुपये टाकले जाणार आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर आहे. थोडी वाट बघा, जास्त काही वाट बघण्याची गरज नाही. जवळपास वीस जूनपर्यंत तुमच्या खात्यात जे पैसे आहेत ते पैसे टाकले जाणार आहेत अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे थोडी वाट बघा बहिणींनो, तुमच्या खात्यात पैसे येतील. आला लक्षात? तर ही सर्वात मोठी खुशखबर आहे.